हाय माझ्या ताईंनो, सगळ्याजणी कशा? तर आज चालली मी बाहेर. बाहेर म्हणजे विहारामध्ये, आमच्या मलकापूरच्या विहार जवळजवळ सगळ्याच बौद्ध विहारामध्ये 3 महिन्याचा वर्षवास असतो. आणि तो वर्षवास संपल्यानंतर माहीत आहे का, आपण त्या वर्षवास संपल्याबरोबर मग आपण भोजनदान करतो विहारामध्ये. ग्रंथसमाप्तीचा कार्यक्रम असते. तर त्या ग्रंथसमाप्तीच्या कार्यक्रमाला चाललेली आहे मी. आणि हे माहीत आहे का, दरवर्षी तुमच्यासोबत शेअर पण करते आणि यावर्षी पण शेअर करते. आणि आज माहीत आहे का, मला काहीच बरं नसल्यामुळे मला वेळ होत आहे जायला, तरी पण जाते मी. कारण की मी ठरवलं होतं की सकाळी जाऊ म्हणून, पण आता वाजले 12, तरी पण काही हरकत नाही, आपण जायलाच पाहिजे विहारामध्ये. तर आता जाते मी आणि तिथलं सगळं तुमच्यासोबत शेअर करते. आणि आमचं बौद्ध विहार, कोणताही प्रोग्राम असला की आपण प्रमुख पाहुण्यांना बोलावतो आणि जे प्रमुख पाहुणे असतात ना, त्यांचं शाल श्रीफळ देऊन त्यांचं स्वागत करत असतो त्यांना. तर असा सुरुवातीला कार्यक्रम झाला इथे. त्याच्यानंतर मग कार्यक्रम पण एवढा छान झाला ना, खूप लोकं होते. आपण पाहू शकता, हे सगळं माहीत आहे का, यावर्षी गेटच्या बाहेर केलं आहे हा सगळा कार्यक्रम, कारण की आतमध्ये थोडं कंपाऊंडचं काम चालू होतं, त्याच्यामुळे पाणी असल्यामुळे मग थोडंसं बाहेर केला, नाहीतर सगळं आतमध्ये असते. कारण की एवढा मोठा आवार आहे ना, खूप मोठी जागा आहे, त्याच्यामुळे सगळं आतमध्ये होत असते. या ताई, जय भीम काकू.
जय भीम.
दोघी पुन्हा, दोघी पुन्हा. जय भीम सगळ्यांना. छान दिसत आहे सगळ्याजणी, खूप छान दिसत आहेत.
आणि इकडे चालू आहे भोजनदान भंतेजीचं. भंतेजीला <clears throat> भोजनदान दिले होते आणि <clears throat> विहारामध्येच. आणि विहार पाहू शकता ताईंनो किती मोठा आहे आणि किती सुंदर आहे. आणि पूजा पण दाखवली तुम्हाला, किती छान मांडलेली आहे पूजा. आणि दर्शन वगैरे घेऊन मग मी आलेली आहे बाहेर. आणि सगळ्या ओळखीच्या दिसल्या, सगळ्या ओळखीच्या आपली माणसं खूप दिवसापासून भेट नव्हती आणि सगळ्यांची भेट झाली. आणि विहारापासूनच थोडंसंच दूर, म्हणजे जास्त नाही आहे, तिथेच घर आहे माझं. म्हणजे आधी लग्न झालं तेव्हा मी तिथे राहत होती, ते घर आहे. आणि त्याच्यामुळे हे सगळं माहीत आहे का माझ्यासाठी नवीन नाही आहे. आणि सगळी ही महिला वगैरे सगळ्या एवढ्या छान आहेत ना स्वभावानं आणि सगळ्या माझ्या जीवाभावाच्या मैत्रिणीसारख्या वागतात आणि एकदम छान स्वभाव आहे सगळ्यांचा पण, एवढ्या छान आहेत ना स्वभावाने. आणि सगळ्याजणी मिळून मिसळून राहतात. आणि माहीत आहे का विहारामध्ये पण सगळ्याजणी म्हणजे मिळून सगळी कामे करतात आणि आपली जबाबदारी म्हणून सगळ्याजणी पार पाडतात. म्हणजे सगळी जबाबदारी जी असते ना, आता विहाराचं एवढं जे होतं ना आपलं भोजन वगैरे आणि वर्गणी वगैरे मागून, म्हणजे आपली जबाबदारी असं समजून माहीत आहे का प्रत्येकजण काम करत असते. आणि मेन म्हणजे माहीत आहे का आता विहाराच्या ज्या महिला मंडळाच्या ज्या अध्यक्ष आहेत ना खंडारे काकू, त्या पण बिमार होत्या. त्या पुण्याला असल्यामुळे माहीत आहे का सगळ्या जणींनी सगळ्या मिळून ही कामं केलेली आहेत. आणि ह्या नरवाळे ताई आहेत ना, तर अगदी माझ्या नंदेसारख्याच आहेत, जणू काही माझ्या सख्या म्हणजे सख्याच नणंद आहेत. म्हणजे एवढं प्रेम देतात ना ते, एवढ्या प्रेमळ आहेत ना. आणि तशाच ह्या काकू पण आहेत, खूप छान आहे स्वभावानं, असं वेगळं काहीच वाटत नाही त्यांना.
जय भीम.
जय भीम.
बघा वहिनी काय म्हणतात, माझ्या लाडक्या वहिनी.
खंडारे काकू, आम्ही तुम्हाला खूप मिस करत आहे बरं. लवकर बरा व्हा आणि लवकर या.
आणि हे बघा, पब्लिक दाखवा त्यांना.
हे बघा पब्लिक पहा. आता माझा हे वाढते मी. एक तर उशिरा आली ताई मी, बरंच नाही मला, खूप ताप आहे. थोडं वाळण करते, नंतर जेवते मग.
ह्या आहेत चक्रेताई, अगदी मन मिळाऊ स्वभावाच्या आहेत. आणि त्यांच्या बाजूने ज्या बसलेल्या आहेत ना ते ब्ल्यू साडीवाल्या, हे वगारे ताई आहेत. आणि ह्या अगदी आमच्या घराच्या मागच्या साईडनं, त्याच्यामुळे माहीत आहे का नवीन असं काहीच वाटत नाही, एकदम जुनी ओळख आणि सगळी आपली माणसं, खूप छान वाटते इथे. आणि भंतेजीला भोजनदान करायचं होतं ना, तर त्याच्यामुळे कसं वेळेवर स्वयंपाक झाला आणि सगळ्यांना पण भंतेजीच्या भोजनानंतर सगळ्यांना जेवण दिलं. आणि आतमध्ये महिला बसल्या आणि बाहेर माहिती आहे काय, बाहेर दोन ठिकाणी पेंडॉल टाकलेला होता आणि तिथे सगळे माणसं बसलेले होते.
तिकडे तिकडे बसायचं आहे ना का?
ही आहे माझी आत्या, <clears throat> माझ्या घराच्या अगदी जवळ राहते, म्हणजे मलकापूरलाच. असा काही प्रोग्राम असला ना ताईंनो तर आपल्या भेटी पण होतात आणि खूप छान वाटते. आणि नंतर आम्ही पण जेवायला बसलो आणि <clears throat> जेवण माहीत आहे का त्यांना एवढं छान होतं ना, एवढं चवदार जेवण होतं ना, खूपच अप्रतिम जेवण होतं आणि खूप छान जेवण झालं आणि सगळ्याजणी खूप मस्त जेवल्या.
आई जेवण झालं का?
आणायची ना.
नाही.
अरे.
आईला पण चालता येऊन पाय दुखत आहे, त्याच्यामुळे येऊ नाही शकत.
हा. हा.
प्रोग्राम छान झाला, फक्त खंडारे काकू नाही आहेत आहे ना, तुम्ही ते पूर्ण केली म्हणा <laughs> सगळ्यांनी आहे ना.
अरे. काकूची कमी आहे. हम्म, हम्म. मग ते करावंच लागते आमची की नाही.
हा, पूर्ण केली तुम्ही.
खंडारबाई नसल्यामुळे ह्या नरळताई आणि ह्या सुरळताई
हा
अच्छा, मी पण आले, मी पण पळत आलेले आणि मी एवढ्या वेळ खंडारे त्याला सर्वांची भेट करून दिली आणि बघा तोपर्यंत यांचा फोटोशूट सुरू होता, तर मी उशिरा आले पण लवकर आले आणि खूप धन्यवाद.
या. मधात चालली पळत.
बोला बाकीचं तुम्ही.
मस्त झाला प्रोग्राम, खूप छान झाला.
बाकी बाकी बस. बस.
वहिनी, कसं वाटलं?
असा आमचा कार्यक्रम हो असे सर्वांच्या शुभेच्छा राहो सर्वांचे.
मस्त मस्त. दरवर्षी दरवर्षी चांगला होता आहे की नाही?
आणि तुम्ही दरवर्षी असंच आम्हाला सहकार्य करत राहत जा.
एक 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 वर्ष अजून वाढत जाते.
आहे की नाही?
हा.
वर्ष कार्यक्रम चांगला.
आणि आमच्या वहिनी एक नंबर व्हिडिओ बनवतात. आता हा आमचा युट्यूबवर एक नंबर व्हिडिओ गाजणार म्हणजे गाजणार. चला, जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम.
आणि विहारात माहीत आहे का, जेवायला आजूबाजूचे खेडेपाडे आणि सगळे आपल्या जे परिचयाचे असतात ना, ते सगळे येतात जेवण करायला. आणि आपण पाहू शकता, कारण की बाहेर पण पंक्त आहेत आणि आतमध्ये पण पंक्त आहेत. आणि विहारात माहीत आहे का ताईंनो, आल्याबरोबर एवढं प्रसन्न वाटते ना, अगदी पाय टाकल्याबरोबर माहीत आहे का आपल्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी तयार होते आणि खूप प्रसन्न वाटते आणि समाधान वाटते मनाला विहारात आल्यानंतर. आणि पाहू शकता एकदम शांत, एवढा प्रोग्राम आहे तरी पण खूप छान पार पडला.
ताईची हो हो, नाही चालता नेऊन राहिले त्यांना, नाही तर आमचं माहीत आहे एकही वर्ष सुटलं नाही, सगळे असतो आम्ही.
तिथं दिला का तिकडे?
ताई जेव्हा आरामात, मीना ताई आरामात जेव. जेवली जेवली. आई जेव्हा आरामात. बाबा नाही आले?
तुम्ही जेवला कोणी?
हो मग काय, हा, बरं नाही आहे.
हो का? माझा निरूप सांगता तिला तब्येत बरी नाही.
बरं.
आणतेच मी इकडे.
तर ताईंनो, आम्ही विहारातून आलो दुपारी. जेवण वगैरे छान झालं होतं आणि जेवण छान झालं आणि सगळा कार्यक्रम खूप छान पार पडला आणि <clears throat> सगळ्यांच्या भेटी गाठी झाल्या आणि सगळ्यांच्या भेटी घेऊन खूप छान वाटलं. जेवण वगैरे तर एवढं छान होतं ना, अप्रतिम जेवण होतं आणि छान झाला प्रोग्राम. आणि असं काही असलं ना तर सगळ्यांच्या भेटी होतात आणि एवढं छान वाटते ना आणि खूप छान वाटते. तर आता चाललेलं आहे आम्ही, म्हणजे संध्याकाळी आम्हाला सकाळचंच बोलावलं होतं ते, तो तिथं पण हाच प्रोग्राम आहे माझ्या नंदेकडे. तर त्यांनी पण बोलावलं. पण आता जेवण तर नाही, पण त्यांच्या फक्त त्यांना फक्त आम्ही भेट द्यायला चाललो आता, कारण की एवढ्या आपुलकीनं कोणी बोलावलं ना तर जायलाच पाहिजे. पण सकाळी जाणं नाही झालं आमचं, त्याच्यामुळे आता चाललो.
ही जी पूजा आहे ना ताईंनो, तर ही आहे माझ्या नंदेकडची. आणि पूजा पाहू शकता तुम्ही किती एवढी छान मांडली ना, खूप छान मांडली. आणि माहीत आहे का, माझ्या नंदेला पण 3 महिन्याचे उपवास असतात आणि एकदम ते पण काटेकोर आणि नियमाप्रमाणे उपवास पकडतात ते. 12 म्हणजे 12च्या आतच जेवण आणि 3 महिने.
3 महिन्यानंतर मग त्यांना उपास संपल्यावर त्यांचे मग त्यांनी घरी परित्राण पाठ वगैरे ठेवलं. छान पूजा मांडली, आपण पाहू शकता खूप सुंदर पूजा मांडली. ह्या आहेत माझ्या नणंदबाई, यांची चुलत बहीण आहे पण सख्या नंदेसारख्याच आहेत ताईंनो. आणि अशा प्रकारे आजचा माझा व्हिडिओ होता.
वाटते ना, म्हणून म्हटलं होतं मी तुम्हाला मगाशी यायला लागत होतं, सगळेजण दिसत होते.
ह्या आहेत माझ्या नणंदबाई. आम्हाला लेट झालं थोडंसं, त्याच्याबद्दल सॉरी.
सॉरी. नाही आल्या तुम्ही ते सहज.